तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे ठिकठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त शहरात ठिकठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने सकाळी शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये शेकडो अनुयायांनी सहभाग नोंदविलाय. तसेच येथील भाजपा प्रचार कार्यालयात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच रमेश दुतोंडे, अनिल कराडे, संदीप इंगळे, किरण सेदानी, रवी वाकोडे, अक्षय हिवराडे, बाळासाहेब नेरकर, नंदू शिंदपुरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. संध्याकाळी स्थानिक भीमनगर, चंद्रमणी नगर, इंदिरानगर, मिलिंदनगर, शांताईनगर, सिद्धार्थनगर यासह विविध ठिकाणी या महामानवाला अभिवादन देऊन संपूर्ण शहरातून डीजेच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये शहरातील सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.